नमस्कार बे पोट्टे हो, आम्ही आलोय वावरात. हे बा, बांधावर तुरी लावल्या, पण आता आबाळ आलं तर काही बार करपला, काही तुरी पा चांगले चलप पकडली आहे. दिदाला घेऊन आलो आम्ही, दिदाला घेऊन आलो, दिदाला घेऊन आलो आम्ही फिरासाठी. हा ना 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 हो नाना आहे, नाना आहे रे हो. नाना खाते का तू? तू खाते का नाना? तू खाते का नाना? देऊ का तुला? हा. <laughs> ए दादा, तू खाते का? आ, चलो तुरी पहा आमच्या तुरी, <laughs> आमच्या तुरी पहा. हम्म, ए जाबे इकडे आहे चप्पल इकडे हाय, इकडे म्हणलं ना. चाल मी तुला चप्पल दाखवतो. बयाड लेकाचं कुठेही चप्पल देते टाकून. हा बयाड आहे लेकाचं. हा बयाड आहे, अजिबात समजत नाही. हा हा दाना ना, तुला दाना पाहिजे? दाना थांब, चांगली शेंग पाहू इकडे, चांगली शेंग पाहू ना ग, चांगली शेंग पाहू, चांगली शेंग. चलप अजून पकडायची आहे दिदा. दाना याचा आहे अजून खाले आला, सापडला सापडला आपल्याला सापडला. हा हम्म. <laughs> दाना दाना खाय गोबरे. मी खाऊ का? मी खाऊ? मी मी खातो ना एक. हम्म, एक तू खा. हम्म, हो दाना फाच आहे ना, पकाच आहे ना तू दाना, पकाच असताय. हम्म, दिसली का? चाल इकडे. चप्पल आता कुठे टाकून देते. हा
मला
<laughs> दाना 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 बदमाश चालते तिकडे आहे. कुठेही लेकाचं चप्पल टाकते. पाबे पोट्टो तुरी, तुरीले ड्रीप टाकला आहे, पण एक पाणी पाहिजे होतं त्याले. हम्म. तुझा दाना पाहिजे. हम्म. कुठं टाकली तुम्ही चप्पल? हा तिकडे टाकली?
इकडे मी पहिले गेलो होतो.
चप्पल घालून गेला होता. हे पाबे तो तूर अशी फुलोरावर आली आहे. आहे ना दिदा? खाऊ का घाल?
हा, तू दाना ह्याचाच आहे. हम्म, ह्या दाना पकला का? हा दाना, हा दाना दाना आह, दाना रे दाना, दाना पाहिजे तुला आहे ना?
मला.
<laughs> हा दाना. हा चला चला बरं, चला दे बंद करून. बे पोट्यो तुरी पहा, तिकडे गहू पेरलाय. हम्म.